बघू शकता आता माझा चहा ठेवून झाला आहे आणि चहामध्ये बघा टाक काय टाकणार आहे मी, इलायची, सॉरी इलायची. हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही स्वस्थ आणि मस्त असणार आणि स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ फ्रेंड. आणि पाहू शकता आता मॉर्निंगचे वाजले साडेआठ आणि आपलं तर सगळंच झालंच, यावरून तुम्हाला तर माहिती आहे आपण लवकरच उठतो. तर देवपूजा पण आपली करून झाली आहे आणि आपला स्वयंपाक पण झाला आहे. तर चला मग आज तर गुरुवार आहे, तर आपल्याला पूजा पण करायची संध्याकाळी येऊन. आणि म्हणलं चला आजचा दिवस तुमच्या संगे शेअर करूया. तर आज आपण चाललोय कामाला आणि कामावून आल्यावर मग आपण पूजा करूया, ते पण तुमच्या संगती शेअर करेल है ना गाईस. चला मग कशी आपली साधी सिंपल पूजा असती ती पण तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आता आपण जातो कामाला आणि बाबूला करतो बाय. चल बाबू चला, तू चहा पेलीस तू? मग गाईजला काहीतरी बोल, बोल गाईजला, काय बोलशील गाईजला बोल. हाय तर कर, हाय गाईज बोल. आता तो झोपेतून उठलाय ना फ्रेंड, तो आता झोपेतून उठलाय म्हणून तो आताशी काही बोलत नाहीये. तर चला मग आता आपण कामाला जाऊया है ना. चला आली आता आपली रिक्षा, आपण रिक्षात बसू. आणि हा बघू शकता, हा भुकतो रोज रोज भुकतो रोज. का भुकतो तू? मी चालली आता, चल बाय बाय डॉगी बाय. चला फ्रेंड, मग आता आपण आलो घरी आणि आता आपण खोललाय टाला. बघू शकता माझे झाडं सुंदर दिसतंय ना. सकाळी पाणी टाकून गेली होती ना, मग खूप छान दिसतं झाडं है ना, एकदम मस्त वाटतं. तर चला मग आता बघूया आपल्या घराचं हालचाल काय आहे. पहिले तर लाईट ऑन करते. बघू शकता उषा कशा ठेवल्या पोरांनी, सोप्यावरचे कवर, सोप्याचे कुशन कसं बघू शकता गाईज. मी आता कामावून आली आहे आणि म्हटलं जरा तूप बनवून घेऊया, मलाही खूप जमा झाली होती. तर बघू शकता आपण हे असं तूप काढलंय बघा, आपलं एवढं मक्खन निघालं आहे, अजून ऑलरेडी अजून निघायचं आहे आणि एक पंधराच दिवसाची मलाई आहे गाईज आणि खूप झाली आहे. तर म्हटलं चला आता काढून घेऊया मलाई आपण आणि मक्खनसुद्धा काढून घेऊया. आणि नंतर तुम्हाला माहिती आहे आज पुरणपोळ्या पण करायची आपल्याला, आज गुरुवार आहे, पूजासुद्धा करायची आहे आपल्याला. तर पटापट आपण काम आवरून घेतो आणि नंतर मग परत तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे आपण पूजा कशी करणार आहेत. तर चला मग थोड्या वेळात बघू शकता फ्रेंड, आपलं एवढं मक्खन निघालं आहे आणि त्याचं ताक निघालं आहे ना, मक्खनचं ताक. जो हे मक्खन काढल्यावर याच्या खाली पाणी असतं ना, तर त्या पाण्यामध्ये थोडं विनेगर टाकायचं आणि पाहू शकता तुम्ही असं पनीर निघतं. आणि बघा आता मी हे घालते, चाळण घेतली आपण, पुरण चाळणीच घेतली कारण आपल्याकडे प्लास्टिकची चाळणी नाही आहे. तर चला मग आपण ह्याच्यातच पुरण काढूया आणि बघू बघू शकता तुम्ही नंतर की कसं पनीर निघणार आहे, है ना. पाहू शकता फ्रेंड, असं पनीर निघालं आहे. आणि मग आहे ना या पनीरला असं स्वच्छ धुवून घ्यायचं पाण्याखाली, कारण आपण त्यात विनेगर टाकलंय ना, म्हणून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि खूप छान पनीर बनलंय बघा, सॉफ्ट पण बनलंय मस्त, कारण आपण त्यात विनेगर टाकलंय म्हणून स्वच्छ धुवायचं, मग ते कसं छान बनणार आहे. आणि बघू शकता आता किती पनीर निघालं है ना. ताक असं पण आपण फेकून टाकतो ना त्याचं निघल्यावर, आता पनीर निघलं है ना. चला मग आता तूप पण बनवायला ठेवायचं आपल्याला. मक्खन तर काढलंय तुम्ही बघितलं है ना. आता मी काय करते, हा स्टोव घासते, भांडे न भरवता ह्याच्यातच आपण तूप बनवायला ठेवूया है ना. ब्लर पाहू शकता आपण हे मक्खन काढलंय ना, तर ह्या मक्खनला सुद्धा स्वच्छ तीन चार पाण्यात धुवून घ्या. म्हणजे तुमचं तूप आहे ना, तुम्ही किती पण महिने ठेवलं ना तर ते वा असा वास येणार नाही, एकदम मस्त खुशबू येईल. आणि चला मग बघू शकता मी आता किती स्वच्छ पाण्यात धुवून घेतलंय ना, चार पाण्याने धुतलंय गाईस मक्खनला पण. तर मग आता मी टाकते टोपात आणि नंतर मग तूप बनवल्यावर तुम्हाला दाखवते है ना गाईस. बघू शकता फ्रेंड, आता चण्याची डाळ घेतली आहे आणि तिला थोडं भिजून ठेवलं आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. तर चला मग आज आपण पुरणपोळी बनवू.
तर गोड आवडत नाही पोरीला.
फ्रेंड, आता आपण टाकले तूप बनवायला है ना, असं तूप बनणार आहे आपलं मस्त छानपैकी. पंधराच दिवसाची मलाई आहे गाईज आणि त्याचं तूप पण असं बनवलं ठेवलं आहे आपण. आणि तुम्हाला सांगलं त्यातून ताक निघालं ना, त्या ताकाचं पनीर हे बघू शकता निघलं ना, ताकाचं पनीर पण खूप छान निघालं आहे. आणि माझ्या किचनची हालत बघू शकता कशी, कारण मी आता काय केलं आहे असं पुरण वाटून ठेवलं आहे बघा ना, पुरण पण वाटून ठेवलं आहे आपण आणि पीठसुद्धा आपण मळून ठेवलं आहे बघा है ना. थोडी हळद घातली पिठामध्ये, कारण की आज गुरुवार आहे तर गुरुवारी पिवळंच खायचं असतं, चांगलं असतं. आणि इकडे आपली आमटी पण झाली आहे, हे पहा है ना, आमटी पण झाली आपली.
आणि खीरसुद्धा झाली आपली आणि आपण तूप पण बनवून घेतलंय. तर चला मग आता आधी तर आपण सगळं क्लीन करून घेतो आणि छान असा पोचा लावून घेऊ आपण. नंतर मग आता आपण पूजा करायला तयारी करूया, है ना, सुरुवात करूया. आधी आपलं किचन आवरून घेऊया आपण. किचन बघू शकता, किचनची हालत काय झाली घाण, है ना. तर चला मग आता आपण पोळी कशी बनवू. पुरणपोळ्या किती छान झाल्या आहे आणि एकदम सॉफ्ट झालं आहे, एकदम नरम झालं आहे, एकदम मस्त लागतं. फ्रेंड, आता आपण अशी साधी सिंपलच पूजा केली आहे, काही जास्त हे नाही केलं आहे. जसं हमेशा आम्ही करतो ना सिम्पलमध्येच, तशीच पूजा केली सिम्पलमध्येच. तर अशी पूजा केली आपण आणि देवाला असं निवड ठेवलं आहे. आणि आपले वरती मंदिरची पण पूजा करून झाली आहे. आणि हे आपले सासरे बुवा आहे, ते पण बसले तिथं. खीर बनवली आपण, है ना. आणि पुरणपोळ्या बी एकदम सॉफ्ट झाल्या, एकदम मस्त झाल्या, मऊ मऊ. आणि इकडे पापडे ठेवले आपण. तर चला मग आता आपलं तूप पण बनवून झालं आहे. हो, भजी निघली जात <laughs> त्याच्या खाली तूप आहे, तूप पण बनवून झालं आहे, ते डब्यात टाकायचं आहे आपल्याला, नंतर टाकूया. है ना, कपडे काढायचे असतं आहे ना, बोल.
मला गरमी लागते.
आणि याला गरमी लागते,
<laughs>
त्याला गरमी लागते ना बाबू. चल गाईजला गुड नाईट बोल.
नाही हा,
आता काय घेऊन आला अंगात वेडा भूतनाथ. बाय कर गाईजला, बाय कर, Good night.
Bye. Good night. Good night आमचं.
हे आपलं सगळं देवपूजा सुद्धा आपली करून झाली, संध्याकाळची पोथी पण वाचून झाली आपली. आज गुरुवार आहे, म्हटलं चला आज गुरुवारचं थोडंसं घरातलं रुटीन दाखवू, तर म्हणून मी तुम्हाला असं घरातलं रुटीन दाखवलं आज. नेहमी तर आपण फिरायला जातो कुठे पण, पण आता सध्या आपल्याला कुठे जायला भेटत नाही आहे, पण ब-, चालतोय आमचा प्लॅन, जाणारच आहेत आपण कुठेतरी फिरायला. मग तेव्हा तुम्हाला चांगला ट्रॅव्हलचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर चला मग आता आपण सगळं आवरून झालं आहे, जेवणसुद्धा आपलं करून झालं आहे, तुम्हाला दाखवलंच आहे. आणि आजचा आपला ब्लॉग कसा वाटला तुम्हाला तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा गाईज. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपले सर्वांनी काळजी घ्या. बाय.